पण पाहताय महादूत न्यूज सत्यासाठी सज्ज अन्याया विरुद्ध जागृत गंगापूर हदरले सराफ व्यापाऱ्यावर दरोडेखोराचा गोळीबार प्रसंग वदनानं बचावला जीव दरोडेखोरांनी सराफा व्यापाऱ्यावर केलेल्या धाडसी हल्ल्यानं गंगापूर तालुका हदरलाय नवीन कायगाव येथील मुंडलिक ज्वेलर्स दुकानदार सतीश मुंडलिक हे दागिन्याची बॅग भरून दुकान बंद करण्याच्या तयारीत असतानाच पल्सरवरून आलेल्या तिघांपैकी दोन दरोडेखोरांनी दुकानात प्रवेश केला दुकानात सायंकाळी साडेपाचच्या सुमारास तीन दरोडेखोरांनी गावठी कट्ट्याच्या धाकावर दरोडा टाकण्याचा प्रयत्न केला त्यांनी कट्ट्याचा धाक दाखवून दागिन्यांची बॅग हिसकावण्याचा प्रयत्न केला मात्र मुंडलिक के यांनी धैर्य दाखवत प्रतिकार करताच त्यांनी दरोडेखोराला पकडून ठेवला त्यावेळी दुसऱ्या दरोडेखोरानं कट्ट्यातून थेट दोन गोळ्या झडल्या सुदैवानं दोन्हीही गोळ्या लक्ष चुकल्यानं मुंडलिक बालंबाल बछवले गोळीबाराचा आवाजाने गोंधळ पाहून नागरिक घटनास्थळी जमा झाले परिस्थिती बिघडत असल्याचं पाहून तिन्ही दरोडेखोर पल्सरवरून पसार झाले घटनेची माहिती मिळताच अप्पर पोलीस अधीक्षक संभाजीनगर ग्रामीण श्रीमती अन्नपूर्णा सिंह घटनास्थळी त्यांनी भेट दिली घटनेची माहिती मिळताच उपविभागीय अधिकारी डॉक्टर निलेश पालवे पोलीस निरीक्षक कुमार सिंग राठोड पोलीस हेड कॉन्स्टेबल संदीप राठोड आदींनी घटनास्थळी धाव घेऊन पाहणी केली या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस निरीक्षक कुमारसिंग राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक अनिल झोरे तपास करत आहेत पोलिसांनी दुकानाजवळील सीसीटीव्ही फुटेज तपासले असून दरोडेखोरांचा शोध घेण्यासाठी गंगापूर पोलिसांचे पथक रवाना झाले आहे गंगापूर तालुक्यामध्ये अनेक घटना घडत आहे गोळीबारचे याबद्दल आरोपी पण धरले आहे आणि काही आरोपी आपण तपासामध्ये आहे त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे गंगापूर फायरिंगची घटना जे झाली आहे ते अत्यंत खेदजनक आहे त्याच्यामध्ये आमची तपास चालू आहे आरोपी जे आहे ते आम्ही ऑलरेडी आयडेंटिफाय केले आहे आणि त्यांना लवकरात लवकर ताब्यात घेण्याच्या आम्ही तजवीज आहे तपासामध्ये आज भेट दिली तर काय काय स्पष्ट झालं आज ते जे आमचे प्रिव्हियस जे काही आरोपी आहे मागचे जे, जे आरोपी आहे शरीराविरुद्ध आहे मालाविरुद्ध आहे त्याच त्यांना नियंत्रण करण्यासाठी प्रतिबंधक कारवाईचा आम्ही आढावा सुरू केलेले आहे पूर्ण एरियामध्ये कोणकोणते कोणते सेन्सिटिव्ह पॉइंट आहे तिथे नाकाबंदी आणि पेट्रोलिंग अधिकारीचे नियंत्रण खाली त्याचा प्लॅनिंग पण आम्ही चॉकआउट केली आहे आणि या आठवड्यामध्ये अजून सतर्कतापूर्वक पूर्ण एरियामध्ये